नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र वनसेवा पूर्वपरीक्षा 2019ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सविस्तर जाहिरात ही आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, रविवार दिनांक 26 मे 2019 रोजी मुंबई, औरंगाबाद, नागपूर, पुणे जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा एकूण 100 पदांसाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे. एकूण किती पदांसाठी? तर या ठिकाणी एकूण 100 पदांसाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे. आणि या ठिकाणी पदसंख्या पहा, सहाय्यक वनसंरक्षक गट अ एकूण पद आहेत 29. आणि तुम्ही मित्रांनो व्हिडिओला स्क्रोल करून पॉज करून समांतर आरक्षणानुसार कशी पद आहेत ती पाहू शकता. वनक्षेत्रपाल गट ब एकूण पद आहेत मित्रांनो 71. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पात्रता वगैरे सर्व गोष्टी या ठिकाणी पाहायच्या आहेत. या ठिकाणी मित्रांनो जे आरक्षण आहे म्हणजे समांतर आरक्षण ज्या गोष्टी असतात SEBC, NT, SC, ST, OBC ते सर्व शासकीय नियमानुसार या ठिकाणी ते आरक्षण, त्याचप्रमाणे खेळाडू, अपंग पाळलं जाईल. त्यासाठी तुमच्याजवळ तसं सर्टिफाईड डॉक्युमेंट्स लागतील. आणि या ठिकाणी गट अ जे पहिलं पद होतं त्यासाठी 9300 ते 34,800 ग्रेड पे आहे, 500 रुपये त्या ठिकाणी ग्रेड पे आहे, 5000 ग्रेड पे आहे आणि 9300 34,800 वेतन श्रेणी आहे. या ठिकाणी पात्रता भारतीय नागरिकत्व असावं. सहाय्यक वन संरक्षक वयोमर्यादा दिलेली आहे 1 जुलै 2019ला किमान 18 आणि जास्तीत जास्त या ठिकाणी 38 मागासवर्गीयांसाठी, अमागाससाठी आणि मागासवर्गीयांसाठी 43. वनक्षेत्रपालसाठी कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 38 ओपनसाठी आणि मागासवर्गीयांसाठी 43. आणि या ठिकाणी खेळाडूंनासुद्धा 43 पर्यंत या ठिकाणी खेळाडू, इतर मागासवर्गीय, माजी सैनिकांना पण 43पर्यंत वयोमर्यादा आहे. अनाथांसाठी 38 आहे या ठिकाणी मित्रांनो. आणि दिव्यांग जे आहेत ते या ठिकाणी अपात्र आहेत. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता पहा, सहाय्यक वनसंरक्षक पदासाठी खालील विषयांपैकी कमीत कमी एका विषयाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे. कोणताही एक विषय घेऊन त्यामध्ये वनस्पतीशास्त्र असेल किंवा रसायनशास्त्र असेल, वनशास्त्र असेल, भूशास्त्र असेल, गणित असेल, भौतिकशास्त्र असेल, सांख्यिकी असेल, प्राणीशास्त्र असेल, कोणतंही. आणि कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर या दोन गोष्टी आपल्याला जवळ असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर वनक्षेत्रपाल यासाठी वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यांपैकी कोणत्याही विषयातील संविधानिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक, त्याचप्रमाणे विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शासनपत्र महसूल वन विभाग 11 फेब्रुवारी 2016नुसार इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. या ठिकाणी वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर परिच्छेद क्रमांक 642 मध्ये नमूद अर्हता धारकामधून भरण्यात येणार आहे, जर त्या ठिकाणी पात्र झालं नाहीत. सहाय्यक वनसंरक्षक तसेच वनक्षेत्रपाल पदासाठी पसंतीक्रम दर्शविणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता आढळून न आल्यास त्यांच्या पसंतीक्रमाचा संबंधित पदासाठी विचार केला जाणार नाही. पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधारे मुख्य परीक्षाच्या प्रवेशासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी धारण करणं आवश्यक राहणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असावं. या ठिकाणी मित्रांनो शारीरिक पात्रता अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य इतर उमेदवारांना उंची 150 सेंटीमीटर असणं पाहिजे. त्याचप्रमाणे पुरुषांची 163, महिलांची 150, पुरुषांची छाती 79 ते फुगून 84. अनुसूचित जमातीमध्ये उंची पहा महिलांसाठी 145, पुरुषांसाठी 152.5 आणि छाती पुरुषांसाठी 79 आणि फुगून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. दृष्टी पहा या ठिकाणी +4.00 D अशी दृष्टी पाहिजे आपलं व्हिजन. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो सहाय्यक वनसंरक्षक गट अ पदाकरिता पुरुष व महिला उमेदवारामध्ये अनुक्रमे 25 किलोमीटर व 14 किलोमीटर अंतर 4 तासात चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणं आवश्यक आहे. तसेच वनक्षेत्रपाल गट ब पदाकरिता पुरुष व महिला उमेदवारांमध्ये अनुक्रमे 25 किलोमीटर व 16 किलोमीटर अंतर 4 तासात चालून पूर्ण करण्यास शारीरिक क्षमता असणं आवश्यक आहे. प्रस्तुत परीक्षेच्या अंतिम निकालाच्या आधारे शिफारस झालेल्या उमेदवारांची नियुक्ती करण्यापूर्वी त्यांची शारीरिक मोजमापे शासनाच्या संबंधित विभागामार्फत सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासून घेण्यात येतील. तसेच वैद्यकीय चाचण्यासुद्धा घेण्यात येतील. वरीलप्रमाणे शारीरिक मोजमापे न भरल्यास व वैद्यकीय चाचणीमध्ये पात्र न ठरल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी अपात्र ठरणार आहे. परीक्षाधीन कालावधी जो आहे मित्रांनो सहाय्यक वनसंरक्षक व वनक्षेत्रपाल यासाठी 3 वर्षाचा राहणार आहे. सहाय्यक वनसंरक्षकाच्या प्रशिक्षण पाठ्यक्रमाचा 2 वर्षाचा कालावधी व प्रधान मुख्य वनसंरक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर यांनी निश्चित केल्याप्रमाणे व 1 वर्ष क्षेत्रीय प्रशिक्षणाचा समावेश या ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रमाणे वनक्षेत्रपाल पदावर नियुक्त उमेदवाराने केंद्र शासनाच्या मान्यता दिलेल्या वनशास्त्र प्रशिक्षण महाविद्यालयातील 1.5 वर्ष कालावधीचं प्रशिक्षण तसेच प्रधान मुख्य वनसंरक्षक किंवा मुख्य वनसंरक्षक यांनी विहित केलेले 1.5 वर्षाचे क्षेत्रीय प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणे व विहित विभागीय परीक्षा उत्तीर्ण करणे आणि परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे. असं नाही झालं तर तुमची सेवा समाप्त केली जाईल. बंधपत्रसुद्धा लिहून द्यायचं आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यावर सदर पदावर किमान 7 वर्षे सेवा पूर्ण करावी लागणार आहे. 7 वर्षाची सेवा पूर्ण न केल्यास प्रशिक्षणावरील खर्चासाठी शासनाकडून वेळोवेळी निश्चित करण्यात येईल इतक्या रकमेची प्रतिपूर्ती करावी लागणार आहे.
सेवा प्रवेशोत्तर शर्ती आहेत, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस जॉबला लागाल त्यावेळेसचं. परीक्षेचे टप्पे, पूर्वपरीक्षा 100 गुण, मुख्य परीक्षा 400 गुण आणि मुलाखत 50 गुण. फीस पहा या ठिकाणी मित्रांनो, ओपनसाठी 374, मागासवर्गीयांना 274. आणि या ठिकाणी मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची जाहिरातीमधील मूळ कागदपत्राच्या आधारे तपासणी केली जाणार आहे. फक्त ऑनलाईन अर्ज भरायचा आहे 8 मार्च ते 28 मार्च या दरम्यान. आणि ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तसं 7 दिवसाच्या अगोदर परीक्षेच्या तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट मिळेल आणि त्यावर परीक्षेचं तुमचं जे परीक्षा सेंटर आहे ते कळेल. तर मित्रांनो, यामध्ये काही शंका प्रश्न मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.